मुंबईतील नसीम खान यांच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत वेगवेगळ्या प्रतिक्रिया. नाशिक लोकसभेसाठी सव्वीस एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. आज महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात उपस्थित होते. यावेळी सोमवारी सकाळी खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी मुंबई काँग्रेसचे नेते नसीम खान यांच्या उमेदवारीबाबत सांगितलं की,
काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की तिथे नसीम खान यांची इच्छा होती निवडणूक लढण्याची, जे मुंबई काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री होते, पण ते मुसलमान असल्यामुळे काही आमच्या आघाडीतल्या घटक पक्षांनी त्यांना विरोध केला किंवा ती जागा कठीण जाईल, त्याच्यामुळे आम्ही नसीम खान यांना उमेदवारी दिली नाही.
यावर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील नसीम खान हे देखील आमच्या सोबत राहतील असं सांगितलंय.
मला माहीत नाही काय सांगितलं आणि काय चर्चा कोणत्या संदर्भातली आहे, परंतु नसीमभाईंचे सुद्धा नाराजी आम्ही काढू, ते सुद्धा बरोबर राहतील. ते हाडाचे काँग्रेसचे पुढारी आहेत, ते कायम राहतील.
आता उमेदवार वगैरे काही बदलला जाणार नाही.
नाही, मला असे अशी तर काय फार पद्धत काँग्रेसमध्ये नाही.
त्यामुळे मुंबईतील नसीम खान यांच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया असल्याचं दिसून आलंय. Nine news maharashtraसाठी अजित सय्यदसह वैभव घुगे.